नागरिकांना मी असं सांगेल की बाबा, तुमचा पैसा सुरक्षित राहावा म्हणून नाही ना, तुम्हाला बँक आहेत किंवा चांगले इन्व्हेस्टर आहेत त्यांच्याकडे जावा, स्वतः जाऊन इन्व्हेस्ट करा, करा, खात्री करा. परंतु एखादा ओ टी पी आला, तुम्हाला मी शेअर मार्केटमधून एवढे रुपये मिळवून देतो किंवा तुम्हाला नोकरी लावतो, तुम्ही टास्क करा, असा टास्क केला की तुम्हाला पैसे येतील, असे पैसे कोणतेही येत नाही. घरी बसल्या बसल्या कोणी पैसे देत नाही, त्याला आपल्या स्वतःला मेहनत करायला लागते. म्हणून सामान्य सर्व जनतेला बदलापुराच्या किंवा इतर शहरातल्या मी सगळ्यांना विनंती करतो की आपला पैसा आपल्याकडे सुरक्षित ठेवा, कोणाला इन्व्हेस्ट करायला देऊ नका, स्वतः इन्व्हेस्टमेंट करा, शासनाच्या चांगल्या चांगल्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, स्वतः बिझनेस करा, परंतु कोणालाही देऊ नका आपला पैसा. आणि हे पैसे एकदा ऑनलाईन गेले की हा भारतातल्या बऱ्याच ठिकाणी ते पैसे जातात, ते रिकव्हर होता होता मुश्किल होतं. आणि तरी आपल्याबरोबर काय असं झालं तर तात्काळ एक दोन तासात किंवा तीन तासामध्ये किंवा चोवीस तासाच्या आत जर आपण आला तर आमच्याकडे टीम आहे, आम्ही ते पैसे ब्लॉक करून रिकव्हर करण्याचा एक हजार एक टक्के प्रयत्न करू आणि आपल्याला मिळवून देऊ. परंतु आपण कुठेही ते पैसे असे इन्व्हेस्ट करू नका. कोणी डबल पैसे देत नसतं, आपल्याला वारंवार माहिती आहे चीट फंड वगैरे हे सगळं बोगस प्रकार चालतात आणि त्याच्यानंतर केस दाखल होऊन नंतर आपलेच पैसे आपल्याला मिळायला मुश्किल होते. त्यामुळे जनतेला मी विनंती करेन की आपण अशा प्रकारचे याच्यामध्ये भाग घेऊ नये.